खासदार साहेबांसाठी पाय झिजवल्यात, झिजवल्यात का नाही? लय पळालो वैभव दादा, अखंड सांगली जिल्ह्यात तुम्ही पण बघितलंय मला. सांगली जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात पळालो. खासदार साहेब निवडून आले पाहिजे, आपला नेता आहे, त्या नेत्यावर प्रेम होतं आपलं, ज्याच्या संग राहायचं, इमानदार राहायचं, एकदम व्यवस्थित एकनिष्ठ राहायचं. पण तिथं राहून जर माझ्या या मायबाप जनतेची जर मला सेवाच करता येत नसेल, ह्यांची जर मी पाच वर्ष पुढच्या कामच करू शकत नसेल, तर मी काय करणार आहे? मी भारतीय जनता पार्टीत गेलं पाहिजे ना. ए गेलं पाहिजे ना भारत मामा. का जाऊ नये? पोटात दुखायला मी भारतीय जनता पार्टीत गेल्यावर. लोकसभा काढायची दोन हजार एकोणीसची, माझी बोलायची इच्छा नाही, पण मला सांगायला भाग पडाल्यात, कारण फिरवून फिरवून काय तर उगाच पसरवायचं प्रयत्न चालू आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक काढायची, खासदार विशालदादा पाटील यांनी बॅट चिन्हावर निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीस नंतरची आमची जी महा हे जी विधानसभा झाली, ती विधानसभा सुद्धा आम्ही वेगळ्याच पद्धतीने लढलो. काँग्रेसचं काम केलेलं नाही. काय केलंय? नाही. दोन हजार चोवीसची निवडणूक काढायची लोकसभेची, आम्ही अपक्ष लिफाफा, वेगळीच निवडणूक होती आमची. त्याच्यानंतर वहिनी उभारल्या विधानसभेला, आमचं चिन्ह हिरा, अपक्ष. कुठलं काँग्रेस जपा लागल्यात मला कळीना झाले माझ्याच विरोधात. काँग्रेस मी एकनिष्ठ आहे, काँग्रेसचा मी एकनिष्ठ आहे. कशाचं एकनिष्ठ? पंधरा वर्ष झाली, दहा वर्ष झाली तुम्ही काँग्रेसच्या एका सुद्धा अधिकृत चिन्हावरती तुम्ही निवडणूक लढवली नाही. पोटात दुखायला मनोज सरगर उभारला म्हणून का? कुठलं काँग्रेस माझ्याच विरोधात कुठलं काँग्रेस चालू झालं तुमचं? आता चालू झाले प्रत्येक समाज, समाज वाईज, समाज वाईज, ह्यो माझा समाज, त्यो माझा समाज. नाही, समाज लय शिकलेला आहे, प्रत्येकाला माहिती आहे काय चालू आहे. समाजावरती ह्यांचं राजकारण चालू झालंय, पण समाज टिकवून धरणार नाही. मी समाज मी, मी मराठा क्रांती मोर्चात भगवा झेंडा घेऊन सगळ्यात पुढे होतो, माझ्यावर फोटो आहेत. काय सांगायलाय तुम्ही? मुस्लिम समाजाच्या कुणाला पण विचारायचं मनोज सरगर हायच, मी दारात आहे हो, त्यांच्या मनात आहे, ईदला आहेच, प्रत्येक गोष्टीत त्यांच्या संग आहे. समाजात विष पेरून राजकारण करू नका. समाजात विष पेरून तुम्ही कधी आयुष्यात निवडून येणार नाही. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर ह्या लोकांची सेवा करून राजकारण केलं पाहिजे, ह्या जनता मायबापची सेवा करून राजकारण केलं पाहिजे. कुठल्या वेगळ्या अँगलनं राजकारण करून का उपयोग होणार नाही. या मायबाप जनतेला माहित आहे ह्यांच्या सेवेसाठी कोण येणार आहे, ह्यांना कोण उपलब्ध होणार आहे. त्यामुळं चोवीस तास तुमच्या सेवेसाठी हे पॅनल उभारलेलं, तुमच्यासाठी अहोरात्र झटणारं पॅनल आहे. तुम्हाला येणाऱ्या पुढच्या पंधरा तारखेला येणाऱ्या पुढच्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ. तुम्हाला मगाशी सांगितलं की प्रेशर हे चालू झाले, असू दे.
आपण शांत राहायचं, शांत, संयम आणि शांत राहायचं. आपण संयमी माणसं आहे. संजयनगर आपलं संयमी आहे. आपण कधी हा आपण शांत राहायचं, संयमी राहायचं, सगळ्या प्रशासनाला सहकार्य करायचं, आपण व्यवस्थित. आपलं संजयनगरचं नाव परत भविष्यात कोण घेतलं अभिमानाने घेतलं पाहिजे. आताच घ्यायला लागल्यात, ह्याच्यापेक्षा जास्त घेणार. पुढच्या पाच वर्षात आपल्या संजयनगरला शंभर टक्के सगळ्यांची व्हिजिट होणार वैभवदादा. असं संजयनगर या पूर्ण प्रभागाला मी करून देणार, आमचं पूर्ण पॅनल करून देणार. भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ या चिन्हासमोर आम्ही सर्वजण निवडणूक लढवतोय. त्यामुळं मायबाप जनता मतदारांना मी हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला, चौदा तारखेला तुमच्या भावाचा पोराचा वाढदिवस आहे. ते बटणं अशी दाबायची, वाढदिवसाचं गिफ्ट तुम्ही दरवर्षी मला देताय, दरवर्षी भेटताय. दहा दहा हजार लोकांचा आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतोय. हे आमचं संजयनगर आहे, आमचा भाग आहे, आमचा प्रभाग आहे अकरा नंबर. पंधरा तारखेला ती बटन कमळाचं ना झिजलं पाहिजे, लक्षात ठेवायचं सगळेजण. त्यामुळं येणाऱ्या पंधरा तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. तुम्हाला मी विश्वास देतो, पुढच्या पाच वर्षात ज्यावेळी आपण इथं सभा घेईन ना, तिथं कॉन्क्रीट ट्रिमिक्सचा रस्ता असणार आहे. हा, लक्षात ठेवायचं. भारतीय जनता पार्टी निवडून आली पाहिजे. भारतीय जनता पार्टीची सत्ता महापालिकेत शंभर टक्के येणार. कमळ चिन्हाचा झेंडा महापालिकेवर शंभर टक्के भडकणार. त्यामुळं एक आवाज द्या सगळेजण, भारतीय जनता पार्टीचा, अरे भारतीय जनता पार्टीचा. पोलीस.